Dadasaheb Tirodkar शैक्षणिक अकादमीचे पद्मश्री बाबासाहेब वेंगुर्लेकर महाविद्यालय, पणदूर तिठा. आमचे courses: B.Com, B.Com with banking and insurance, BSc IT आणि BSc computer science. आमची वैशिष्ट्ये: 100% निकालाची परंपरा, मुंबई विद्यापीठाशी संलग्न आणि 100% प्लेसमेंट. अधिक माहितीसाठी संपर्क 9158971687.
आंबोली घाटात मुख्य दरड कोसळलेल्या ठिकाणी पुन्हा एकदा भला मोठा दगड कोसळला आहे. यात सुदैवानं कोणतंही नुकसान झालं नाही, परंतु दगड मोठा असल्यानं घाटात एकेरी वाहतूक सुरू करण्यात आली होती. तर ST बस स्थानक परिसरात रोखण्यात आली होती. हा प्रकार आज सकाळी 7 वाजण्याच्या सुमारास घडला. याबाबत आंबोली पोलिसांकडून दुजोरा देण्यात आला आहे. मुसळधार पावसामुळे घाट अधिक धोकादायक बनत आहे. त्यामुळे प्रवासी आणि पर्यटकात भीतीचं वातावरण आहे. आंबोली घाटात 2 आठवड्यापूर्वीच असाच भला मोठा दगड कोसळला होता. त्यामुळे रस्त्याला मोठा खड्डा पडला होता. मात्र तो दगड जेसीबीच्या सहाय्याने बाजूला करण्यात आला होता. आज पुन्हा मुख्य दरडीच्या ठिकाणी दुसरा भला मोठा दगड कोसळला आहे. त्यामुळे एकेरी वाहतूक सुरू करण्यात आली आहे. घटनास्थळी पोलीस दाखल झाले आहेत. मात्र जेसीबीच्या सहाय्याने तो दगड बाजूला करावा लागणार असं पोलिसांचं म्हणणं आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच.